पुण्यातील खराडी परिसरात रेव्ह पार्टीवर पोलिसांनी छापा टाकून राष्ट्रवादी नेते एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यासह सात जणांना ताब्यात घेतलंय. मोठ्या प्रमाणात दारू, गांजा आणि हुक्का जप्त करत पोलिसांनी कारवाई केली आहे, तर तीन महिला फरार झाल्या आहेत. या प्रकरणाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून गिरीश महाजन, सुषमा अंधारे आणि संजय राऊत यांनी यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
पुणे शहर पोलिसांनी खराडी परिसरात मध्यरात्री साडेतीन वाजता एका हाय प्रोफाईल रेव्ह पार्टीवर धाड टाकली. या कारवाईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांच्यासह पाच पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात दारू, गांजा आणि हुक्का जप्त केला आहे. रेव्ह पार्टीत सहभागी तीन महिला पळून जाण्यात यशस्वी ठरल्या असून त्यांचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. गिरीश महाजन पंढरपूरला होते, रात्री नाशिकला आलो. खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर रेव्ह पार्टीत सापडले, तेच आयोजक होते. खडसेंना ट्रॅपची माहिती होती तर जावयाला का अलर्ट केलं नाही? प्रत्येक वेळी षडयंत्र कसं? चौकशी होईल, दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, असं मत गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं.
हा खरं म्हणजे कालच नाथाभाऊंनी प्रेसमध्ये सांगितलं की बुवा चाळीसगावला एवढे अंमली पदार्थ का मिळतात, इकडनं कसे काय पकडले जातात, असं त्यांनी संशय व्यक्त केलेला होता. ते नेहमी अंमली पदार्थाच्या विरोधात बोलत असतात, पण आता त्यांचे जावईच हे सगळं चालवत आहेत, सगळा उद्योग, हे आज मला वाटतं या ठिकाणी समोर आलेलं आहे. खरं म्हणजे आता हा विषय थोडा तपासाचाही आहे, नेमकं काय झालं काय नाही आज सांगता येणार नाही, नक्की सांगता येणार नाही, पण मला वाटतं पोलीस या बाबतीमध्ये तपास करत असतीलच, कारण मोठी बातमी आहे, मोठा विषय आहे, रेवपार्टीचा विषय तर कुठे असला तरी तो मोठा होतोच. त्यामुळे मला असं वाटतं की तपासाअंती त्यामुळे काय काय घडलं काय काय नाही हे समोर येईल.
रेव्ह पार्टी ही कारवाई म्हणजे स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करून बोलणाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. खडसेंवर आणि त्यांच्यासारख्या लोकांवर हा संदेश आहे, चुप बैसो नाहीतर रेड करू. सरकारविरुद्ध बोलणाऱ्यांना असा दबाव टाकला जातोय, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला आहे.
स्वायत्त यंत्रणांचा किती आणि कसा गैरवापर करावा हे भाजपकडून शिकलं पाहिजे. मागच्या काही वर्षामध्ये हे महाराष्ट्र आणि भारताला सर्वश्रुत आहे. महाराष्ट्रात आधी संजय राऊत साहेब बोलत होते, मग राऊत साहेबांच्या अगदी मुलीच्या लग्नातल्या मेहंदीवाल्यापर्यंत ईडी सीबीआय नामक यंत्रणा पोचली आणि राऊत साहेबांवर कारवाई झाली. मग काही काळानंतर नवाब मलिक बोलायला लागले. नवाब मलिकांवरही तशीच कारवाई झाली, त्यांच्या जावयावर कारवाई झाली आणि त्यांना आत टाकायचा कार्यक्रम झाला. आता खडसेंनी काही आरोप केलेले आहेत महाजनांवर आणि खडसेंनी आरोप केलेत, नेमकं चार दिवसांपासून शीतयुद्ध चालू आहे आणि त्याच वेळेला आज प्रांजल रेवलकरवरची खेवलकरवरची ही कारवाई होते.
रेव पार्टी असं या कारवाईला नाव दिलं जातंय. खरं तर त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चालणारी हाऊस पार्टी, या हाऊस पार्टीमध्ये खरंच अंमली पदार्थ होते की नव्हते संशोधनाचा मुद्दा. मात्र सगळी गृह खात्याची यंत्रणाच फडणवीस साहेबांच्या अखत्यारीत आहे आणि महाजन फडणवीसांचे निकटवर्ती आहेत हे वेगळं सांगायला नको. विशेष ही सगळी कारवाई झाल्यानंतर अत्यंत घाईघाईने तत्परतेने गिरीश महाजन बोलायला माध्यमांच्या समोर आले. साधा प्रश्न आहे, गेल्या चार दिवसांपासून खडसेंनी काही प्रश्न विचारले की हॉटेल ट्रायडंटमध्ये तुम्ही लोढाला भेटलात की नाही, लोढाला भेटलात तर कशासाठी भेटायला गेलात, एका सामान्य अराजकीय कार्यकर्त्याला भेटायला जाण्या एवढं तुमचं काय काम त्याच्याकडे अडकलेलं होतं. पण यावर गिरीश महाजनांनी एकाही मुद्द्याचं खंडन केलं नाही. चार दिवस त्यांनी शांतता, मौन बाळगलं आणि आज नेमकी खडसेंच्या जावयावर कारवाई झाली की घाईघाईने तत्परतेने बोलायला माध्यमांच्या समोर आले फडणवीस साहेब. अहो, स्वायत्त यंत्रणा वापरायच्या म्हणजे किती, त्याला काही मर्यादा आहे की नाही? आणि असं वाटतं का की हे सगळं केल्यावर महाराष्ट्राची जनता इतकी दूधखुळी आहे की तुम्ही ज्या काही कारवाया करताय त्या लक्षात येत नाहीयेत? ही क्रोनॉलॉजी महाराष्ट्राच्या चांगली लक्षात आलेली आहे. रेव पार्टीचा बनाव करून ज्या पद्धतीने खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय याचा आम्ही निव्वळ राजकीय पक्ष म्हणून नाही तर महाराष्ट्राची सामान्य जनता म्हणून अत्यंत निषेध नोंदवत या सगळ्याची निंदा करतोय.
खडसे गिरीश महाजनांविरुद्ध पुराव्यांसह बोलत होते आणि चोवीस तासात ही कारवाई झाली. यंत्रणांचा गैरवापर करून विरोधकांना बदनाम केलं जातंय. रेव्ह पार्टी कोणाच्या? भाजपने हनी ट्रॅप आणि नशेच्या पार्ट्यांद्वारे आठ आमदार फोडले. खडसे आता याची किंमत भोगत आहेत असं सांगून विरोधकांचा आवाज बंद केला जातो असा आरोप शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी केला आहे.
बघा, माझ्याकडे त्याविषयी काही माहिती नाहीये. या सरकारच्या काळामध्ये कधी कोणाला अटक होईल, कधी कोणावर गोळीबार होईल आणि सरबत पिणाऱ्या माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल. हाँ, और कुछ भी हो सकता है. पुलिस और पुलिस की यंत्रणा बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है. बाकी सरकार में कुछ काम नहीं है. मैं जानकारी ले लूंगा. खड़से साहब के एक दामाद, उनको भी ऐसी एक केस में ई डी ने अरेस्ट किया था, उसमें कुछ मिला नहीं. दो दिन से खड़से साहब सरकार के खिलाफ, म्हणजे दोन दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत, पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली रेव पार्टीची. एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले, जे आरोप केले, त्याची चौकशी होत नाहीये, त्याची चौकशी होत नाही, पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात. ही पार्टी, ती पार्टी, तुमचं काय चाललंय मग? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे, तुम्हाला माहिती आहे का? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे. खोटे गुन्हे दाखल करे. आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत, त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्षात आणण्याचा, भाजपात या, आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरचे गुन्हे काढून टाकले. हे एक नवीन तंत्र आहे. सुधाकर बडगुजर होते आमचे, त्यांच्या कुटुंबावर मकोकाच्या कारवाया केल्या, भाजपात गेले, रफादफा. प्रत्येक माझ्या बाजूला साधन पाचपुते आहेत आमचे उपनेते, ते काम करतात नगर जिल्ह्यात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे. नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे, त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या आणि तिकडल्या आमदारांच्या दहशतवादाविरुद्ध, चारशे कोटीचा घोटाळा काढला. त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली, एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे तीन वाजता अटक. त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती, त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये. गिरीश महाजन नावाचा हा जो सांड आहे हा मोकाट सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही माती.